श्रमजीवी जनता सहाय्यक मंडळ संस्थेने 10 ते 15 वर्षापूर्वी केलेल्या कामाची पोचपावती म्हणजे जागतिक आदिवासी दिन सोहळा, असं मत कार्याध्यक्ष राम कोळेकर यांनी व्यक्त केलं आहे. पोलादपूरमध्ये जागतिक आदिवासी दिनानिमित्त जल्लोषमय शक्तीप्रदर्शन करण्यात आलं. 23 आदिवासी वाड्यांतील समाजबांधव, पूर्वज तसंच वंशज सर्वजण यावेळी उपस्थित होते. पोलादपूर तालुक्यात 10 वर्षापूर्वी श्रमजीवी आधार संघटनेने आदिवासी समाज जीवनासाठी सुरू केलेल्या कामामुळेच आदिवासी बांधव भगिनी व त्यांची आताची पिढी ही प्रगतीच्या मार्गावर चालू लागली. त्या काळी काहीही न एकवटलेल्या आदिवासी कातकरी समाज हा आता आघाड्यांवर भव्य दिव्य जागतिक आदिवासी दिनाचं आयोजन करीत सर्व समाजांप्रमाणे आपणही बरोबरीनं समाज संघटन चालवण्यास सक्षम आहोत हे दाखवू शकला आहे. आमचे वडील संस्थापक अध्यक्ष कोळेकर हे प्रकृती अर्थ स्वास्थ्यामुळे इच्छा असूनही उपस्थित होऊ शकले नाहीत, पण त्यांचे कार्य आज आदिवासी बांधवांनी यशस्वी झाल्याची प्रचिती दिली आहे, असं भावपूर्ण उद्गार श्रमजीवी जनता सहाय्यक मंडळाचे संस्थेचे कार्याध्यक्ष राम कोळेकर यांनी व्यक्त केले. याप्रसंगी व्यासपीठावर संस्थेचे कार्यकारिणी अधिकारी मोहन खराडे, महाड शाखा प्रमुख विठ्ठल कोळेकर, महिला संघटिका राणी मोरे व मेघा कदम, खडपीचे माजी सरपंच दीपक साबळे, आदिवासी संघटनेचे अध्यक्ष पांडुरंग वाघे, माजी अध्यक्ष काशीनाथ पवार, चंद्रकांत निकम, अंकुश मुकणे, संजय निकम, विनायक वाघे, संजय वाघमारे आणि शंकर पवार तसेच अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
मग बस की ग लवकर, मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेट.
तुला बघून काळीज मलमल करते, वाजते टुरुम टुरुम.
माझा समाज जागा झालाय.
डीजे
माझा समाज जागा झालाय.
दिन म्हणजे संस्कृती आणि आपल्या स्वाभिमानाला जपतो. तुम्हाला जी गोष्ट आता माहीत नाहीये ती मी सांगणार आहे. हुतात्मा नाग्या महादू कातकरी यांचा जन्म 1910 मध्ये चिरनेर गावी झाला. चिरनेर हा रायगडमध्ये आहे आणि त्यांचे वडील, त्यांच्या वडिलांचे नाव महादू कातकरी व आईचे नाव जाखीबाई व त्यांना दोन भाऊ बहीण होते. त्यांचे नाव जानक्या व ठाकी असे होते. मी काही जास्त बोलणार नाहीये, पण जेव्हा त्यांचे म्हणजेच आंदोलन झाले, ज्यांचा सत्याग्रह झाला, तेव्हा आपल्या हुतात्मा नाग्या महादू कातकरी यांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले.
मला तुमच्या सर्वांचं आणि आदिवासी आधार संघटना आहे त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं कौतुक करावं असं वाटतं की त्यांनी हा इतका कार्यक्रम स्वतःच्या हिमतीवर नियोजन करून उत्तमरित्या पार केला, तर त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाते.
आनंदाची गोष्ट अशी आहे की तुम्ही आम्ही दोघं तिघच जण जे काय आहोत ते इथं अल्पसंख्याक आहोत आणि मोठी संख्या जी आहे ती आदिवासी समाजाची आहे. आपण जे म्हणतो की आदिवासी नक्की काय, आदिवासी या देशाचे मालक, आदिवासी ह्या पृथ्वीचे मालक. तुमचा आमचा सगळ्यांचा देव शंकर महादेव हा आदिदेव म्हणून ओळखला जातो. जी देवी काळकाई असो नाही तर कोणीही असो, आदिशक्ती म्हणून ओळखली जाते. त्या देवतांची पूजा करण्याचा पहिला मान तुमचा असतो. आम्ही पांढऱ्या पेशाने हळूहळू सांगायला लागलं. मग अशी मला वाघेने विचारलं की महाराजांच्या पुतळ्याला आम्ही हार घालून चालेल का? अरे तुमचे देव आहेत ते, तुमचे देव आहेत. मावळ्यांनी युद्ध जिंकायला खूप मदत केली असेल, पण ज्यांची नावच नाही आली असे आदिवासी त्यापेक्षा जास्त होते आणि ते महाराजांसोबत होते. महाराजांची माकड सेना नावाची एक पद्धत होती काय, म्हणजे झाडाच्या उंचावर शेंड्यावर चढून गनिमांना खाली वरनं दगड टाकून मारणं हे बाकीच्यांचं काम नव्हतं, हे आदिवासी सेनेने काम केलं होतं.
सरळ सरळ.
एकूणच काय, तर ह्या जगाचा पहिला जो मानकरी जो आहे तो आदिवासी आहे.
प्रोत्साहन करू. आमची संघटना आदिवासी आधार संघटना, ह्या संघटना हे आम्हाला सपोर्ट करेल आणि त्या संघटनेमार्फत आम्ही जी कमिटी, जे आमच्या कमिटीवरती जे अध्यक्ष पदाधिकारी आहेत, आमच्यासारखे कार्यकर्ते आहेत, हे खऱ्या अर्थाने ह्या तालुक्यामध्ये उतरलेले आहे. बाकी काही ज्या अडचणी अशा आहेत या आमच्या पोलादपूर तालुक्यामध्ये अशा अडचणी आहेत की आम्ही राहतो, पण ते कुठं राहतो की एखादी दुसऱ्याची जमीन आहे त्या जमिनीमध्ये आम्ही राहतोय. आम्हाला स्वतःची जमीन नाही ह्या तालुक्यामध्ये, स्वतःची घरं नाहीत. ह्या दऱ्याखोऱ्यामध्ये ह्या शासकीय लोकांना आम्ही वेळोवेळी जागेची समस्या मांडलेत, घरकुलांची समस्या मांडलेत आणि रेशन कार्डाची समस्या मांडलेत. आमच्या त्या गोष्टी अपुरक्या आहेत, त्या पूर्ण कराव्या.
सगळ्यांना धक्का बसलाय, धक्का सगळ्यांना धक्का बसलेला आहे की आज पोलादपूर तालुक्यामध्ये आदिवासी जिवंत आहे आणि तो आदिवासी एवढा आहे की घरातून कोणी बाहेर पडायची ताकद आज हिंमत केली नाही. आज तहसील कार्यालयामध्ये आपला पत्रव्यवहार झाला होता, गटविकास अधिकाऱ्याच्या इथे आपला पत्रव्यवहार झाला होता, कृषी अधिकाऱ्यांचा आपला पत्रव्यवहार झाला होता. आपण कोणालाही सोडलं नाही, फक्त आपल्याला एकच पोलीस स्टेशननी मार्गदर्शन केलेलं आहे. बाकीच्यांचे धाबे दणाणलेले आहेत की उद्या काय होईल की जर हा आदिवासी एखाद्या आपल्या हक्कासाठी जर रस्त्यावर उतरला, उतरायला सुद्धा घाबरणार नाही याची त्यांना सहर्ष भीती वाटलेली आहे, हे त्यांनी जाणून घेतलेलं आहे. दादा, याची नोंद घ्यावी, कारण आम्ही पत्रव्यवहार हे सर्वांनाच केलेले होते, कारण का आम्हाला कुठेही अडथळा येऊ नये, कोणी आम्हाला गालबोट लावू नये, आमच्या आदिवासींना कुठेही गालबोट लावू नये म्हणून आम्ही सर्वांना पत्रव्यवहार केले होते. परंतु आजच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आमच्या श्रमजीविका संस्थेचे आधार संघटनेचे जे जे संस्थापक किंवा जे मार्गदर्शन आज केले तेच फक्त आले, परंतु आम्हाला मार्गदर्शन करणारा ह्या मला वाटते भूतलावर कोणी जन्मला नाही. जे जन्मले होते तेवढेच मार्गदर्शन करायला आले. आणि ही आज बहुसंख्येने जी उपस्थिती पाहून खरोखर त्यांना चांगलंच अद्दल घडलेली आहे. परंतु मी सांगू इच्छितो, शैलेशदादा याची नोंद घ्यावी. आमचा जर हक्कासाठी आतापर्यंत आम्ही शांतता राखलेली आहे, पोलादपूर तालुका आदिवासी समाजाने शांतता राखलेली आहे, परंतु आमच्या जर हक्कासाठी जर आम्हाला रस्त्यावर उतरण्या इतकं आम्हाला आगरी करू नका, एवढंच तुम्हाला.